नमस्कार, मी डॉक्टर शुभम. आज आपण एक महत्त्वाचा प्रश्न सोडवणार आहोत. दारू किती प्रमाणात सुरक्षित आहे? लोक म्हणतात थोडी घेतली तर चालते, पण खरं काय आहे? आज तुम्हाला अशी माहिती मिळणार आहे जी कदाचित कोणी सांगितली नसेल आणि ती माहिती तुमचं आयुष्य वाचवू शकते. पुढच्या काही क्षणात तुम्हाला डब्ल्यू एच ओची खरी भूमिका कळणार आहे. समजा एक शेतकरी रोज थोडं खत टाकतो, सुरुवातीला फायदा दिसतो, पण हळूहळू माती बिघडते. दारूसुद्धा तसंच. जागतिक आरोग्य संघटना म्हणजे डब्ल्यू एच ओ सांगतं, दारूची सुरक्षित प्रमाण म्हणजे शून्य, म्हणजे अगदी एक थेंब सुद्धा शरीरावर अपाय करू शकतं. आता पुढे मी सांगणार आहे दोन पेग रोज या गैरसमजाची खरी गोष्ट. आता प्रश्न, मग दोन पेग रोज घेतले तर काय वाईट? हो, वाईट. दारू शरीरात गेली की सर्वात जास्त ताण लिव्हरवर पडतो. लिव्हरला एक पॅक पचवायला संपूर्ण एक तास लागतो. रोज घेतले तर लिव्हर हळूहळू खराब होतो. पुढे पहा, लिव्हर पुरतच नाही, दारू कसं हृदय आणि मेंदूवर परिणाम करतो. फक्त लिव्हर नाही, हृदय, मेंदू, रक्तदाब सगळ्यावर परिणाम. थोडी दारू हृदयासाठी चांगली, हा एक मोठा गैरसमज आहे. नवीन संशोधन सांगतं थोड्या प्रमाणातही दारू हृदयविकाराचा धोका वाढवते. आता पुढे आपण बघणार आहोत आठवड्यातून एकदा पण किती धोकादायक ठरू शकतं. काही जण म्हणतात आठवड्यातून फक्त एकदाच घेतो, पण हे सुद्धा धोकादायक आहे, कारण एक वेळेस घेतलेले जास्त प्रमाण हृदयाची गती अचानक बिघडू शकते, स्ट्रोक आणि अपघाताची शक्यता झपाट्याने वाढते. पण अजून एक गैरसमज आहे, बियर हलकी असते. आता त्याचं खरं उत्तर पाहूयात. आणि हो, बियर म्हणजे हलकी असं समजू नका. एक ग्लास बियर म्हणजे थर्टी एम एल विस्की. प्रकार वेगळे, पण अल्कोहोलचा अपाय तसाच. पुढच्या भागात तुम्हाला कळणार आहे भारतामध्ये दरवर्षी दारूमुळे किती लोक मृत्युमुखी पडतात. तुम्हाला माहीत आहे का, भारतामध्ये दरवर्षी सहा लाखापेक्षा जास्त लोक दारूमुळे मृत्युमुखी पडतात. लिव्हर रोग, कॅन्सर, रोड अपघात, दारू हे मोठं कारण आहे. आणि आता आपण अंतिम सत्य बघणार आहोत, दारू टाळल्यानंतर किती मोठा फायदा मिळतो. म्हणून खरा प्रश्न किती प्रमाण सुरक्षित आहे हा नाही, तर खरा प्रश्न आहे दारू पूर्णपणे टाळली तर किती फायदा होतो. उत्तर, अपार फायदा. लिव्हर, हृदय, मेंदू, कुटुंब, पैसा सगळं सुरक्षित. आणि आता शेवटी मी तुम्हाला सर्वात सोपा पण महत्त्वाचं उत्तर देणार आहे. तर मित्रांनो, आजपासून लक्षात ठेवा, दारूची सुरक्षित मर्यादा म्हणजे शून्य. पुढच्या वेळेस कोणी विचारले थोडी चालेल का, तेव्हा ठामपणे सांगा, नाही, अजिबात नाही.